लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाफेडमधील काही भ्रष्ट अधिकारी आणि शेतकऱ्यांशी संबंध नसणाऱ्या काही घोटाळेबाज शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून होत असलेल्या कोट्यवधीचा कांदा गैरव्यवहाराची दखल थेट पंतप्रधान कार्यालयानं घेतलेली आहे. आज दहा सप्टेंबर रोजी नाफेडचे दक्षता पथक नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव येथे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन या प्रकरणाची दखल घेत आहेत. या प्रकरणानं आधीच भांबवलेल्या नाफेडचे पिंपळगावमधील अधिकारी आणि त्यांच्या वरिष्ठांसह भ्रष्ट शेतकरी उत्पादक कंपन्यांचे धाबे आता दणाणले आहे. येवला येथील एका शेतकऱ्यानं नाफेडमधील कांदा खरेदी घोटाळ्याबाबत थेट पंतप्रधान कार्यालयाकडे तक्रार केली. लवकरच होणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान कार्यालयानं त्याची गंभीर दखल घेऊन नाफेडला या प्रकरणी चौकशी करण्याचे निर्देश दिल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर नाफेडच्या दक्षता पथकानं सहा व्यवस्थापकीय संचालकांच्या आदेशानं दक्षता पथक थेट नाशिकमधील पिंपळगाव येथील शेतकऱ्यांच्या बांधावर सुनावणी घेणार आहेत. या दक्षता पथकात गुजरात येथील नाफेडच्या विभागीय कार्यालयातील सरव्यवस्थापिका वीणा कुमारी आणि त्यांच्या सहकारी अधिकाऱ्यांचा समावेश आहे. हे अधिकारी कांदा खरेदीतील घोटाळा, गैरप्रकार आणि अनियमितता यांची चौकशी करणार असल्यानं नाफेडमधील भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांसह काही राजकीय नेते आणि उत्पादक कंपन्यांची धावपळ सुरू असून अनेकांचे धाबे चांगलेच दणाणले आहे. अझर कादरी, nashik news, Pimpalgaon Baswant.